शिक्षण महर्षी स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांची जयंती संभाजीराव शिंदे विद्यामंदिर इथं विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली.
जुनी मिल आवारातील संभाजीराव शिंदे विद्यामंदिरात संस्थेचे संस्थापक ज्येष्ठ नेते शिक्षण महर्षी विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांची सत्याऐंशीवी जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी शहर काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष ज्येष्ठ नेते श्री किसनजी मेकाले गुरुजी, स्नेही ए डी चिनीबार, एस न्यूज चॅनलचे संपादक शिवाजी सुरवसे, संस्थेच्या संचालिका डॉक्टर राधिका चिलका, मुकुंद चंदनशिवे, शाळेचे माजी प्राचार्य अंबादास चाबुकस्वार यांच्या हस्ते प्रशालेचे मुख्याध्यापक नागेश कुमार काटकर, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका राजश्री नारायणकर, शिशु शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली सुरवसे यांच्या प्रमुख उपस्थितीत सरस्वती माता आणि स्वर्गीय तात्यासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी प्राथमिक शाळेतील विद्यार्थिनींनी स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांच्या जीवन कार्यावर कृतज्ञतापर गीत सादर केलं. यावेळी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
विद्यार्थ्यांनी सगळे त्यांचं गुणगान गायलेले आहेत. मी तात्यांच्या बाबतीत एवढंच बोलेन की तात्यासारखा माणूस या तात्यासारख्या माणसाला त्यांचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवून आपली पुढील वाटचाल करावी एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि मला बोलवून याबद्दल मान सन्मान दिल्याबद्दल संयोजकाचा आभार मानतो.
सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.